नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईनमधून महत्त्वाची बातमी समोर येते आहे. अमरावतीच्या प्राचीन श्री रामदेवजी महाराज संस्थानात मूर्ती तोडण्याच्या घटनेने हिंदू समाज संतप्त. प्रति हिंदू समाजाने पोलीस आयुक्तांना निवेदन सादर करून विश्वस्ताविरुद्ध कठोर कारवाईची मागणी. अमरावतीतील प्रति हिंदू समाजाने प्रभात टॉकीज जवळील प्राचीन श्री रामदेवजी महाराज संस्थानात मंदिराच्या विश्वस्तांनी आर्थिक लाभासाठी देवांच्या मूर्ती तोडून विटंबना केल्याचा आरोप केला आहे. या घटनेमुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असून प्रति हिंदू समाजाचे अध्यक्ष किशोर मदनलाल गटानी यांनी पोलीस आयुक्तांना निवेदन सादर करून विश्वस्तांना अटक करून फौजदारी कारवाई करण्याची मागणी केली आहे. निवेदनात म्हटले आहे की मंदिराच्या मालकीच्या जागेतून आर्थिक लाभ घेण्याच्या वाईट उद्देशाने विश्वस्तांनी हे कृत्य केले आहे. या घटनेने शहरात धार्मिक तणाव निर्माण झाला असून हिंदू समाजाने न्यायाची मागणी लावून धरली आहे. पोलिसांनी या प्रकरणाची तपासणी सुरू करावी आणि आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे.
नमस्कार, मी निलेश टवलारे, हिंदू जनजागृती समिती अमरावतीमधील समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने आज माननीय पोलीस आयुक्त यांना यांच्या वतीने घुये साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे, ज्यामध्ये प्रभात टॉकीजच्या पाठीमागे प्रसिद्ध पुरातन ऐतिहासिक श्री रामदेव बाबा मंदिर आहे आणि या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या जीर्णोद्धारच्या नावाखाली मंदिर जमीनदोस्त करण्यात आलं आहे आणि ह्याच्यामध्ये महत्वाची बाब म्हणजे मारुती रायाची मूर्ती छन्नी आणि सब्बलनी तोडून त्याची विडंबना करण्यात आली आहे. ही घटना समस्त हिंदू समाजाचं विडंबना करणारी आहे, त्यांच्या धार्मिक भावना दुखावणारी आहे. त्या परिसरामध्ये रामदेव बाबांची समाधी ही उघड्यावर आहे. काही दिवसांपूर्वी तेथील शिवपिंड, नंदी महाराज तसेच गणपती ह्या मूर्त्या हटवण्यात आल्या आहे आणि परिसरातील भक्तांना हे न कळू देता या पद्धतीने कार्यस्थान कारस्थान चालू आहे. परिसरातील भक्तांची अशी मागणी आहे, भक्तांचं असं म्हणणं आहे की यामध्ये हे सर्व विश्वस्त, मंदिराचे विश्वस्त याला कारणीभूत आहे असं या परिसरातील भक्तांचं म्हणणं आहे आणि त्या भक्तांचा आदर करता ती घटना घडवून आणणाऱ्यांचा तपास करण्यात यावा आणि त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी अशी सगळ्यांची मागणी आहे आणि या मागणीचं आम्ही निवेदन इथे देण्यात आलं आहे.
या घटनेचा तपास कसा पुढे जाणार? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजला Subscribe करा. धन्यवाद.